नवी मुंबईकरांसाठी आनंदाची बातमी. पनवेल महानगरपालिकेने एक महत्त्वाचा निर्णय घेतलाय. शहरातील वाहतूक कोंडीवर उपाय काढला गेलाय. आता शहरातील कनेक्टिव्हिटी वाढवण्यासाठी आणि वाहतूक कोंडीपासून सुटका म्हणून नवीन पूल बांधण्यात येतोय. पनवेल महानगरपालिकेने करंजांडे सांडपाणी पंपिंग स्टेशनजवळ गाडी नदीवर पूल बांधण्याच्या प्रस्तावाला मंजुरी दिली आहे. पनवेलचे आमदार प्रशांत ठाकूर आणि उरणचे आमदार महेश बालदी यांनी या वाहतूक कोंडीपासून नागरिकांची सुटका व्हावी यासाठी हा प्रस्ताव मांडला होता. पनवेल, करंजांडे आणि वडघरच्या सिडको वसाहतींमध्ये राहणाऱ्या प्रवाशांना रोज वाहतूक कोंडीचा सामना करावा लागायचा. या समस्येवर आता प्रकाश टाकण्यात आलाय. त्यानंतर पनवेल महापालिका आयुक्तांनी देखील या प्रस्तावाला मंजुरी दिली आहे. महापालिका अधिकाऱ्यांच्या मते करंजांडेकडे जाणाऱ्या पुलावर नेहमी वाहतूक कोंडी होत होती. हा रस्ता नेहमी वाहनांनी भरलेला आहे. दरम्यान आता नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ सुरू झाल्यावर या मार्गावर वाहतूक वाढण्याची शक्यता आहे. त्यामुळे हा नवीन पनवेल करंजांडे महामार्गावरील नवीन पूल महत्त्वाचा आहे. पनवेल करंजाडेला जोडणाऱ्या प्रकल्पाला मान्यता देण्यात आली आहे. आता लवकरच या प्रकल्पाचं बांधकाम सुरू होईल. त्यानंतर सिडको वसाहतील नागरिकांना वाहतूक कोंडीचा सामना करावा लागणार नाही.